नमस्कार, मी श्रुती बोरस्ते, नाशिक. विषय म्हणतीये भारतीय संविधानासमोरील आव्हाने आणि लोकशाही टिकवण्यासाठी युवकांची जबाबदारी. विषयाची सुरुवात करण्याआधी आव्हानं आणि जबाबदारी यांचा लेखाजोखा मांडण्याआधी मला असं वाटतं की संविधान म्हणजे काही नियम, हक्क, कायदे, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांचा संग्रह असलेली एक घटना आहे. ही घटना लिहून पूर्ण झाली तेव्हा आणि ती देशकारभारात रुजवली गेली तेव्हा सुद्धा त्या घटनेवर अनेक टीकांचा आणि आव्हानांचा वर्षाव झाला होता. आणि आज संविधानाला इतकी वर्ष उलटल्यानंतरही त्याच्यासमोर आव्हानं उभी असणं हे मला संविधान जिवंत असल्याचं एक लक्षण वाटतंय. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी गांधीजींना उद्देशून लॉर्ड माउंटबॅटन म्हणाले की आम्ही इथून गेलो तर इथे प्रचंड गोंधळ आणि अराजकता निर्माण होणार आहे, कारण भारतीयांना राज्यकारभाराची जाणच नाहीये. त्यावर गांधीजी म्हणाले की मान्य आहे, देशात गोंधळ निर्माण होईल, पण लक्षात घ्या, निर्माण होणारा गोंधळ हा आमचा असेल आणि त्यामुळे आम्ही भारताचे लोक होणाऱ्या गोंधळाची जबाबदारी घ्यायला सज्ज आहोत. स्वातंत्र्यापूर्वी देशाप्रती गांधीजींनी दाखवलेली आश्वासकता स्वातंत्र्याला इतकी वर्ष लोटल्यानंतरही संविधानाच्या उद्देशिकेमध्ये समाविष्ट आहे. आणि म्हणूनच नानी पालखीवालांना संविधानाची उद्देशिका आपलं I card वाटतं, तर बाबासाहेबांना ते देश चालवणाऱ्यांच्या हातामधलं एक बलवान शस्त्र वाटतं. पण मित्रांनो, आज या शस्त्रासमोर, भारतीय नागरिकाच्या संरक्षण कवचासमोरच आव्हानं उभी राहत आहेत. म्हणजे विशिष्ट किंवा उच्च जाती उच्च जातीच्या शिक्षकाच्या माठातनं पाणी पिलं म्हणून केवळ कुणा इंद्रजित मेघवाल नावाच्या एका चिमुरड्यावर हिंसा होते ना, तेव्हा ते संविधानातल्या अस्पृश्यता निवारण या तत्वासमोरचं आव्हान असतं. एखाद्या देशातल्या स्त्रियांची प्रगती ही त्या देशाची प्रगती मोजण्याचं मापक असतं असं म्हणणाऱ्या संविधान निर्मात्याच्या देशात मणिपूरमध्ये बायकांची निघालेली नग्न धिंड, हाथरस, कोपर्डी, निर्भया इतकंच काय तर संसदेच्या बाहेर देशातल्या महिला खेळाडूसोबत घडलेलं आपण सगळ्यांनीच पाहिलेलं दृश्य हे संविधानाला प्रश्न विचारणारं असतं. ब्राह्मण मुलीसोबत लग्न केलं म्हणून उत्तर प्रदेशात अनिश कुमार नावाच्या कुठल्याशा दलित तरुणाची केली गेलेली हत्या असेल, स्वतःच्या अभिव्यक्तीतून कलेतून अभिव्यक्ती सादर केली आणि व्यंगचित्र काढलं म्हणून कुठल्याशा व्यंगचित्रकाराला राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली झालेली अटक असेल, धार्मिक वास्तूच्या रचनेवर टीका करणाऱ्या कुठल्याशा ब्लॉग लेखकाला जामिनाची मुभा सुद्धा नाकारून कोठडीत डांबलं जाणं असेल, अमुकच अन्न का खाता म्हणून एखाद्याचा किंवा एखादीचा घेतला गेलेला झुंड बळी असेल, राजस्थानात प्रेम प्रकरणातून.
एका दलित तरुणाची हत्या करून त्याचे डोळे फोडून त्याला रस्त्यावर फेकून देण्याची केलेली क्रूरता असेल, इतकंच काय तर अगदी जयंतीच्या दिवशी आपल्या घरावर बाबासाहेबांचा फोटो लावला म्हणून विनोद नावाच्या कुठल्याशा तरुणाची केलेली हत्या असेल, या सगळ्या अंगावर शहारे आणणाऱ्या आव्हानांच्या काळामध्ये संविधान रुजवणं आणि लोकशाही टिकवणं ही आपली जबाबदारी आहे. कारण संविधान आणि लोकशाही ही दोन परस्परांच्या हातात हात घालून चालणारी तत्व असली ना तरी आज संविधानात स्पष्ट असणारे न्याय आणि हक्क लोकशाहीत कितपत रुजतायत हा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणजे विविधतेत एकता, धर्मनिरपेक्षता, सर्वधर्म समभाव, समानता अशी बिरुद मिरवणाऱ्या कुठल्याशा देशामध्ये जर ही सगळी मूल्य फक्त मिरवण्यापुरती मर्यादित राहत असतील, हक्कांसाठी लढण्याचा इतिहास असणाऱ्या देशात जर इतरांचे हक्क दडपले जात असतील, इंद्रधनुष्यासारखी सप्तरंगी असणारी माणसं जर भगवा, निळा, हिरवा अशा रंगांमध्ये जग बसवू पाहत असतील, जगाला प्रेम अर्पण करण्याची शिकवण असणाऱ्या बुद्धाच्या देशामध्ये माणसांना मारणं हे द्वेषाचं पहिलंच टोक बनत असेल, रक्ताचा आणि मातीचा रंग एक करून स्वातंत्र्य कमावलेल्या देशामध्ये स्वातंत्र्याला भीक समजली जात असेल आणि या सगळ्याकडे जर आपण जळत्या रोमकडे पाठ फिरवून बासरी वाजवणाऱ्या निरो राजासारखं दुर्लक्ष करणार असू ना, तर मित्रांनो दोष आपला आहे आणि म्हणून जबाबदारी देखील आपली आहे. सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या संविधानाच्या देशात जात आणि धर्माचा विखार जागोजागी वाढत असताना ज्योतिबा आणि साऊचं बोट घट्ट पकडून ठेवणं ही युवकांची जबाबदारी आहे. आरक्षणाच्या सवलतींच्या नावाखाली टीका थट्टा सुरू असताना इतरांच्या तोंडातल्या सोन्याच्या चमच्याकडे दुर्लक्ष करणं आणि बाबासाहेबांनी आपल्या पाठीवर दिलेल्या थापेचा अभिमान वाहणं ही आपली जबाबदारी आहे. ब्रह्म विष्णू महेश्वराच्या किंवा कुठल्या तरी अनाकलनीय शक्तीच्या चमत्कारात रममाण होण्याची शिकवण चहूबाजूंनी मिळत असताना प्रश्न विचारणं, खोदून काढणं, मुळाशी जाणं, चिकित्सा करणं, उत्तर मिळेपर्यंत न थांबणं ही आपली जबाबदारी आहे. मनुवादी प्रवृत्तीला संविधानाची पानं वाचून दाखवणं, युद्धाच्या मार्गी जाणाऱ्यांना बुद्धाची शांतता पेरून दाखवणं, राजाचा आदेश डोकी झुकवून पाळणाऱ्यांना ताठ मानेनं जगवणारी लोकशाही शिकवणं आणि स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही माळ नेमाने जपणं ही आपली जबाबदारी आहे. ते पूर्ण करूया असा आशावाद व्यक्त करते आणि थांबते. आभार.